हे बघा, स्पेशल पुरणपोळी थाली आहे आज. की पुरणपोळी गुळाची पुरणपोळी आहे आणि खूप छान लागते. टेस्ट नक्की करा, आवडीनं नक्की ट्राय करा. आमटीसुद्धा आणि खूप खूप छान. आणि लाईक करा, शेअर करा, आवडलं तर कमेंट करा. Sandhya' Marathi Recipeमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला पुरणपोळी दाखवणार आहे आणि खूप खूप छान होती पुरणपोळी आणि पटकन होती. याला काही जास्त प्रोसिजर नाही, काही नाही. आणि तुम्हाला टिप्ससुद्धा मी दाखवणार आहे कशा पद्धतीनं पटकन होते. त्याच्यामुळे की खूप पुरणपोळीचा कुटाणा असतो, त्याच्यामुळे जास्त लोक टाकत नाहीत लवकर होण्यासाठी, लय वेळ होतो होतो म्हणतात, पण नाही, पुरणपोळीची टिप्स बघा आणि खूप छान लागते. आणि ही मी घरची डाळ घेतलेली आहे, याची चव मात्र खूप छान लागते, त्याच्यामुळे हे नक्की ट्राय करूत आपण. आता मी याला स्वच्छ धुवून कुकरमध्ये लावणार आहे, स्वच्छ धुवून. आता याला मी छान स्वच्छ धुणार आहे 2-4 पाण्याने व्यवस्थित पूर्ण. आता हे बघा, मी छान स्वच्छ धुवून घेतलेली आहे डाळ व्यवस्थित. आता आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे आणि अर्धा किलो डाळ आहे तर तुम्ही अर्धा किलोच गूळ टाकू शकता. मी गुळाच्या पुरणपोळ्या दाखवणार आहे तुम्हाला. आणि जर 1 किलो डाळ असली तर 1 किलोच गूळ टाका, म्हणजे अंदाजा परफेक्ट आहे, त्याच्यात काहीच कमी जास्त काहीच नाही करायचं. बिलकुल डाळ पाव किलो जरी तुम्ही घेतलं कितीतरी अंदाजा, पण तेवढाच गूळ तुम्हाला टाकायचा आहे. आपण साखरेचा कसं करतो तसंच पद्धत आहे. आता मी याच्यामध्ये पाणी छान, आता मी व्यवस्थित पाणी टाकणार आहे आणि शिजवणार आहे. आणि डाळ पण आपल्याला छान अशी गाळून छान शिजवायची आहे. तर मी आता हे कुकर लावणार आहे. आता तुमच्या पद्धतीनं तुम्ही डाळ तुमच्या कुकरला किती शिट्ट्या लागतात ते काय माहिती नाही मला. तर मी 5-6 शिट्ट्या घेणार आहे माझ्या कुकरच्या. चला तर मग मी लावणार आहे. आता आपली डाळ शिजली का बघायची आहे आपल्याला. हे बघा, ही डाळ अशी छान शिजली पाहिजे. आता हे बघू शकता आपली डाळ किती छान व्यवस्थित, हे बघा पूर्ण छान असं अशी शिजून घ्यायची आपल्याला डाळ पूर्ण. आता हे मी चांगलं हे पाणी आणि हे चाळणीमध्ये टाकणार आहे. बघा आता मी चाळणी ठेवली, त्याच्यावर कढई ठेवली खाली आणि हे पाणी आपल्याला डाळीचं छान याच्यामध्ये टाकायचं आहे डाळ. आता हे बघू शकता ही डाळ गरम आहे आणि हे पूर्ण पाणी आपल्याला फेकून नाही द्यायचं, याची आपल्याला आमटी बनवायची आहे. तर त्याच्यासाठी मी हे आता हे पूर्ण पाणी काढून घेते.
आणि परत आपल्याला हे बघा, आता हे पाणी आपल्याला छान निघलेलं आहे आमटीसाठी, तर मी हे बाजूला ठेवणार आहे. आता पूर्ण डाळ आपल्याला याच्यामध्ये टाकायची आहे. हे बघा, आता मी कुकर घेतलेला आहे. आता त्याच्यावर मी चाळणी ठेवणार आहे अशी आपल्याला, आणि ही डाळ आपली गरम गरमच आपल्याला याच्यामध्ये मस्त व्यवस्थित चाळून घ्यायची आहे. आता मी इतकी छान घाटणार आहे. आपल्याकडे डाळ घाटणी असेलच ना, तर हे फक्त प्रेशर द्यायचं आहे आपल्याला. आणि डाळ चांगली शिजलेली असल्याने ना पटकन होते, त्याच्यामुळे ही डाळ आपल्याला पटकन करायची आहे, थंडी न होता पटकन गरम गरमच करून घ्यायची. आता पूर्ण प्रोसिजर तुम्हाला मी दाखवणार आहे. तर हे आपल्याला छान असं करून घ्यायचं आहे. हे बघा, आता छान पडते ना. आता हे बघू शकता तुम्ही, मी सगळी डाळ छान, हे बघा, मी छान बघा व्यवस्थित मी बारीक करून घेतलेली आहे डाळ. हे बघा किती छान झालेली आहे, अशी झाली पाहिजे आपली. आता मी थोडीशी बघा एवढीशी समजा ठेवणार आहे काढून, का की आमटीसाठी, का की आमटी थोडंसं घट्टपणा येतो आणि थोडंसं टेस्ट छान लागतं, त्याच्यासाठी मी इथं पाणी काढलेलं आहे, पण थोडंसं काढणार आहे पुरण. हे बघा, जास्त पातळ पण नाही करायची आपल्याला, मीडियम करायची आहे. तर आता मी हे डाळ आपल्याला अर्धा किलो मी डाळ घेतलेली आहे. तर मी हे गूळसुद्धा अर्धा किलो काळा गूळ घेतलेला आहे चांगला. तर आता मी याला चांगलं बारीक करणार आहे. आणि विलायची मी 5-6 घेतलेले आहेत आणि सोपसुद्धा घेतलेली आहे. आता मी हे प्रोसिजर तुम्हाला मी सोप छान अगोदर भाजून घेणार आहे आणि मग तुम्हाला दाखवणार. फक्त भाजायचे आहे आपल्याला सोप, बाकी काही नाही. आता मी गूळ छान फोडून घेणार आहे. हे बघा, सोप मी अशी भाजून घेणार आहे. आता आपल्याला छान भाजायचे आहे, कमी गॅसवर मी भाजलेली आहे खमंगपणा येण्यासाठी. तर आता मी हे बघा, आता मी लगेच याच्यावर ठेवणार आहे गॅसवर हे. आणि त्याच्यानंतर मी गूळ बघा कसं फोडून घेतलेलं आहे व्यवस्थित, असं करून घ्यायचं आपल्याला पूर्ण. आपल्याला मस्त लगेच आपल्याकडं दगड वगैरे असतोच ना, कशानं पण बारीक करून घ्यायचं आपल्याला. तर मी आता हे बघू शकता तुम्ही कसं केलं. आता मी याच्यामध्ये गूळ टाकणार आहे, आधी गॅस पेटवणार आहे. आता आपल्याला याच्यामध्ये छान गॅस पेटवलेला आहे मी. आता हे गूळ आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आहे. अगोदर छान आधी हलवून घ्यायचं आपल्याला सगळं आणि मग परत थोडंसं टाकायचा की आपल्याला हे खाली जाण्यासाठी.
आता मी पूर्ण गूळ टाकलेला आहे सगळा, हे बघू शकता. आता मी पूर्ण गूळ टाकून छान एकजीव केलेला आहे. आता मस्त आपल्याला घाटून घ्यायचं छान. हे चांगलं कमी गॅसवर आपल्याला छान घाटण्या अगोदर आता आपल्याला याच्यामध्ये असे व्यवस्थित करून घ्यायचं. तोपर्यंत मी तुम्हाला आता ही विलायची काढून घ्यायची आपल्याला आणि सोपमध्ये टाकायची आहे. हे बघा, विलायची काढून ठेवलेली आहे मी आणि सोपसुद्धा भाजलेली आहे. आता मी याच्यामध्ये मिक्स करणार आहे आणि छान बारीक करणार आहे. आता हे बारीक तर जास्त होत नाही, जर कोणाचं असेल मिक्सर चांगलं तर हे करा. मी याच्यामध्ये 2-3 चमचे मी साखर टाकणार आहे आणि बारीक करणार आहे, कारण की त्याच्याने खूप छान बारीक होते. त्याच्यामुळं नक्की तुम्ही असं ट्राय करून बघा. आता मी मिक्सरमधून छान बारीक करणार आहे. हे बघा, हे छान बघू शकता किती छान बारीक झालेलं आहे. आपल्याला चाळून घ्यायची गरज नाही, काही नाही, बिलकुल नाही. आता मी हे याच्यामध्ये टाकणार आहे सगळंच. बघू शकता आता मी हे सगळं छान टाकलेलं आहे. आणि हे या पद्धतीनं जर तुम्ही पुरणपोळी केली तर इतकी टेस्ट भारी लागते ना पुरणपोळीची, जे नाही खाणारेसुद्धा आवडीनं खूप छान खाणार पुरणपोळी. आणि ही पुरणपोळी फुटतसुद्धा नाही. फक्त टिप्स आहे आपल्याला, फक्त पुरण पटकन करायचं, थंड करायचं. त्याच्यासाठी थंड पुरण झालं ना तर पुरणपोळी बिलकुल फुटत नाही थंड केल्याशिवाय. आता आणि सोपी पद्धत आहे, अगोदर घाटायचं आणि परत करायचं. आता मी छान एकजीव करणार आहे व्यवस्थित. हे बघा, व्यवस्थित आपलं पुरण छान घातलं गेलेलं आहे. ते बघू शकता तुम्ही किती छान व्यवस्थित झालेलं आहे. तर आता आपल्याला थंड करायचं. आता मी गॅस बंद केलेला आहे. हे बघा, आता मस्त आपल्याला याच्यामध्ये थंड करायला टाकायचं आहे. पसरट जे आहे तुमच्याकडे प्लेट वगैरे काही पण, त्याला छान असं पसरण छान असं टाकायचं आहे आणि व्यवस्थित थंड फॅन खाली किंवा थंड करायचं. आपल्याला जे हवा आहे तिथं थंड करायचं आहे. आणि थंड केल्यानंतरच पुरणपोळी तुम्ही नक्की ट्राय करा. आणि हे खूप छान पुरणपोळ्या होतात, तुम्हाला मी दाखवणार आहे. हे बघा, मी आमटीसाठी मसाला तयार करते. ते बघा, मी छोटूसाच कांदा घेतलेला आहे, थोडंसं खोबरं घेतलेलं आहे, धने घेतलेले आहे, दगडी फूल आहे थोडंसं, एक तमालपत्र आहे, तीळ आहे आणि थोडेसे शेंगदाणे आणि डाळसुद्धा थोडंसंच आहे आणि फुटाणे घेतलेले आहे आणि आपल्याला गोडंबी घेतलेली आहे बिब्याची.
तर थोडं थोडंच घेतलेलं आहे, आपल्याला जास्त पातळ करायची नाही, मीडियमच करायची, घट्ट पण नाही पातळ पण नाही, त्याच्यासाठी मी थोडंसंच घेतलेलं आहे. जर तुम्हाला घट्ट करायचे असेल तर हे सगळं आपल्याला वाढून घ्यायचं आहे, बाकी काही नाही. चला तर मग मी छान लगे भाजून घेणार आहे. हे बघा, तवा गरम ठेवलेला आहे मी करून. तर मला तुम्हाला खसखस सांगायची राहिली होती, तर मी हे बघा खसखससुद्धा घेतलेली आहे मसाल्यामध्ये थोडीशी. तर आपल्याला याच्यानंतर मी कांदा छान असं पसरून टाकणार आहे हाताने छान, की त्याचा खमंगपणा आणि व्यवस्थित भाजला जातो. त्याच्यामुळे आपल्याला मस्त भाजून घ्यायचं अगोदर, मग तेल टाकायचं आहे. तर आता मी कमी गॅसवर मस्त भाजणार आहे. ते मला तेल टाकायचं आहे. आता मी याच्यामध्ये तेल व्यवस्थित घालणार आहे. हे बघा, थोडंसंच आपल्याला तेल टाकायचं आहे. तर याच्यानंतर आपल्याला मस्त कमी गॅसवर केलं आणि नंतर वाढवला तर छान भाजतात, खमंगपणा पण येतो. त्याच्यासाठी तुम्ही मसाला व्यवस्थित असला तर आमटी छान होते. आता मी हे छान व्यवस्थित घेतलेलं आहे भाजून. त्याच्यानंतर आपल्याला हे परत बाजूला करायचं आहे आणि नंतर खोबरं आपल्याला याच्यात टाकायचं आहे त्याच तेलामध्ये. आणि थोडासा गॅस वाढवायचा आपल्याला, मस्त भाजून घ्यायचं आहे खोबरं पण. आता हे सगळा मसाला आपल्याला छान भाजून घ्यायचा आहे परत. हे बघा, आता हे सगळे आपल्याला व्यवस्थित एक एक टाकून छान भाजून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला परत तसंच करायचं आहे. फुटाणे थोडंसं शेवटला टाकायचं, का की ते भाजलेले असतात ना, त्याच्यामुळं. परत आपल्याला छान भाजून घ्यायचं आहे सगळं. त्याच्यानंतर आपल्याला तीळ टाकायचे आहेत. आता मी याच्यामध्ये तीळ घालणार आहे आणि फुटाणे आणि दगडी फूल. त्याच्यानंतर आपल्याला खसखस टाकायची शेवटला, आताच नाही. याच्यानंतर आपल्याला खसखस टाकायची आहे आणि गॅस बंद करायचा आहे, कारण की ते जास्त उडतं ना, त्याच्यामुळं 5 मिनिटं आपल्याला याच्यावर मसाला आणि गॅस मी बंद केलेला आहे. आता मस्त हे असंच ठेवायचं 5-10 मिनटं आणि मग मिक्सरमधून आपल्याला बारीक करून घ्यायचा आहे मसाला.
आता बघू शकता किती तडतड उडालेली आहे. त्याच्यामुळं कधीही लक्षात ठेवा, खसखस लास्टलाच घालायची आपल्याला. त्याच्यानंतर आपल्याला मिक्सरमधून मस्त बारीक करून घ्यायचा आहे मसाला. हे मसाला मस्त मिक्सरमधून बारीक करून घेणार आहे छान. चला आता मग मी मस्त बारीक करते. हे बघा, आता मी मसालासुद्धा छान मिक्सरमधून बारीक करून घेतलेला आहे. आता मी तुम्हाला पुढची प्रोसिजर आहे. आता याच्यामध्ये फक्त डाळीचं पाणी आहे, आपली डाळ शिजून घेतलेली होती ना ती आहे, बाकी काही नाही. आणि थोडंसं मी म्हटलं होतं ना डाळ टाकायची होती, तर हे बघा मी डाळसुद्धा याच्यामध्ये घातलेली आहे. तेच तुम्हाला जे म्हटलं होतं ना थोडीशी आपल्याला पुरण जे थोडंसं टाकलेलं आहे, जास्त नाही. त्याच्यानंतर आपल्याला लसणाची अद्रकची पेस्ट आहे, ही लाल तिखट आहे आणि थोडंसं गरम मसाला आहे. जास्त गरम मसाला नाही आहे, फक्त नावाला आहे, पण चांगली चव आहे त्याची. आणि हळद आहे आणि तिखट तुमच्यानुसारच टाका की किती तुम्हाला तिखट घालायचं आणि काय नाही. मी तिखट थोडं झणझणीत बनवत असते, त्याच्यामुळे तुम्हाला मी सांगते की कोणाला कसं फिक्कं आवडतं, कोणाला तिखट आवडतं. त्याच्यामुळे टमाटर कापलेला आहे मी, एक टमाटर घेतलेला आहे आणि कढीपत्ता, फ्रेश कढीपत्ता घेतलेला आहे आणि कोथिंबीरसुद्धा मी छान घेतलेली आहे. हे बघा, फ्रेश कढीपत्ता असल्याने त्याची वास इतका छान येतो, त्याच्यामुळे फ्रेश कढीपत्ता घ्या, नसला तरी काही नाही हरकत, पण तुम्हाला बोलते मी. आता मी तेल ठेवलेलं आहे गरम करायला आणि खूप छान 5-7 हे बघा मी तेल छान 5-6 माप टाकलेलं आहे, गरम करायला ठेवलेलं आहे. त्याच्यानंतर मी तुम्हाला दाखवणार आहे, फक्त आलं आणि लसणाची पेस्ट आपल्याला याच्यामध्ये टाकायची आहे आणि छान असं व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे आपल्याला. तर या पद्धतीने जर तुम्ही आमटी बनवली ना खूप खूप छान लागते आणि टेस्टसुद्धा खूप भारी लागते. म्हणून मी म्हणते नक्की ट्राय करा तुम्ही. आता हे पूर्ण आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आहे. अगोदर मस्त खमंग वास सुटला पाहिजे. आता बघा, आता याच्यानंतर आपल्याला हे तिखट, हळद वगैरे मसाला याच्यामध्ये टाकायचा आहे आणि मस्त हलवून घ्यायचं. आता आपला हा मसालासुद्धा याच्यामध्ये टाकायचा आहे, कोणतंच वेस्ट नाही करायचं आपल्याला, सगळं पण व्यवस्थित टाकायचं आहे.
आमटी खूप छान होते, हे नक्की ट्राय करून बघा तुम्ही. अशी आमटी मी कधीच, जो ते माझ्या इथे येतं ते आमटी खूप खूप छान लागली म्हणते. त्याच्यासाठी तुम्हाला मी माझ्या घरातला स्वयंपाक मी तुम्हाला दाखवायली, त्याच्यासाठी मी खूप छान. माझं असं म्हणणं नाही आहे की प्रत्येकजण वेगवेगळी पद्धत करतात, पण ज्याच्या त्याला घरातली वेगळी पद्धत असते त्याच्यामुळं. आता हे मस्त आपल्याला छान असं मिक्स करायचं आहे आणि झणझणीत करायची आमटी. आमटी शो झणझणीत आमटी असल्याशिवाय काहीच चव नाही आहे. फक्त आमटी आपल्याला मस्त छान करायचं. आता याच्यानंतर आपल्याला याच्यामध्ये कढीपत्ता आणि कोथिंबीर, भरपूर कोथिंबीर घाला आणि कढीपत्तासुद्धा भरपूर घाला. बघा किती छान सेंट सुटलेला आहे, खूप म्हणजे खूप. तुम्ही हे नक्की ट्राय करा. आणि हे मी टमाटरसुद्धा त्याच्यामध्येच टाकणार आहे आणि कोथिंबीरसुद्धा. आता हे मेहनत आहे पण टेस्ट खूप भारी आहे, तुम्ही एकदा ट्राय करून बघा तुम्ही. आता याच्यानंतर आपल्याला याच्यावर झाकण ठेवायचं आणि कमी गॅस करायचा आहे, तेल छान सुटजेपर्यंत. आता आपल्याला तेल बघा मस्त सुटलेलं आहे, हे तुम्ही बघू शकता. मस्त मसालासुद्धा मस्त आणि खमंग वाससुद्धा सुटलेला आहे. तर याच्यानंतर आपल्याला हे जे डाळीचं पाणी ठेवलेलं आहे ते फक्त आपल्याला हलवून छान थोडंसं, जास्त नाही, थोडंसं टाकायचं अगोदर आणि त्याच्यानंतर आपल्याला मस्त हलवून घ्यायचं आहे. आणि घट्ट नका बनवू, तुमच्या पद्धतीनं तुम्हाला जर घट्ट आवडत असेल तर घट्ट आणि पातळ आवडत असेल तर पातळ. आता हे मस्त याला झाकण ठेवायचं आपल्याला परत. आता हे बघा आपली आमटी बघा किती छान तरी आलेली आहे, याला मस्त तेल सुटलेलं आहे. आता याच्यानंतर आपल्याला मस्त हे डाळीचंच पाणी याच्यामध्ये ॲड करायचं आहे. तर हे बघू शकता तुम्ही किती छान झालेली आहे आमटी. तर उकळी आल्यानंतर आपल्याला कळणार आहे की आता बस मला एवढीच आमटी करायची आहे. आता तुमच्या पद्धतीनं तुम्हाला जास्त घट्ट करायचं तर घट्ट. आता मस्त गॅस वाढवायचा आहे, थोडीशी कोथिंबीर वर टाकायची आहे आणि मीठ टाकायचं आहे.
कोथिंबीर घातलेली आहे. आता मीठ घालणार आहे मी. तुमच्या अंदाजानुसार तुम्ही मीठ घाला. तुम्ही आता मीठ आता छान उकळू द्यायचं आहे आपल्याला. हे बघा, मी पुरणपोळीसाठी पीठ मळलेलं आहे. आपण पोळ्यासाठी कसं मळतो तसंच फक्त थोडंसं किंचित पातळ बनवायचं आहे आपल्याला हे पीठ, जास्त नाही. आणि व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. हे बघू शकता आता तुम्ही. आणि मुरूसुद्धा दिलेला आहे. मी हे पीठ का बरं दाखवलं नाही की व्हिडिओ खूप मोठा होईल, त्याच्यासाठी मी आताच तुम्हाला दाखवायले. आणि पुरणसुद्धा माझं खूप थंड झालेलं आहे. हे बघू शकता मी किती छान थंड करून घेतलेलं आहे पूर्ण. आता हे पुरणाच्या पोळ्या कशा होतात तुम्हाला मी हे पण दाखवणार आहे. चला तर मग मी हे बघा, आमटीला किती छान तरी आलेली आहे. हे बघू शकता तुम्ही आता किती छान झालेली आहे आपली आमटी. आता मी पुरणपोळ्या दाखवणार आहे तुम्हाला. हे बघा, मी आता तवा छान ठेवलेला आहे गॅसवर आणि फुल गॅस करणार आहे. आता मी तुम्हाला पुरणपोळ्यासुद्धा मी दाखवणार आहे. आता मी पोळपाट घेतलेला आहे, बेलणं घेतलेलं आहे, साधं तेल आहे. जर तुम्हाला तूप जर लावायचं असेल तर तूप पण लावू शकता. मी दोन्ही पोळ्या तुम्हाला दाखवणार आहे, तुपाच्या पण आणि साध्या तेलाच्या पण. तर हे चला आता तर मी तुम्हाला दाखवणार आहे. अगोदर आपल्याला मस्त हाताला तेल लावायचं आणि थोडंसंच आपल्याला पीठ लावून घ्यायचं की आणि मस्त असं एकजीव पिठामध्ये करायचं. त्याच्यानंतर आपल्याला व्यवस्थित असं करून घ्यायचं आहे. असं काहीच नाही की फोल्ड करू शकतो आपण नंतर याला. हे बघा, तर मी तर पुरण छान तुमच्या देखत बघा व्यवस्थित पुरण मी याच्यामध्ये छान दाबून व्यवस्थित भरायचं आपल्याला. आणि मस्त लगे थोडंसं हात लावायचं पिठाचा, किंचित जर चिटकत असलं तर. आणि मस्त हे बघा असं करायचं आणि मस्त प्रेस करायचं हाताने. ह्याला काहीच नाही होत आणि व्यवस्थित चिटकतसुद्धा नाही पोळी आणि काही नाही होत. जर तुम्हाला तुमच्या पद्धतीनं बनवता आता हे बघा, तुम्ही बघू शकता आता. आणि मस्त बेलण्याला सुद्धा आपल्याला पीठ लावून घ्यायचं आणि मस्त छान आकार देऊन गोल गोल लाटायचं आहे आपल्याला. आणि चिटकत असलं ना पटकन पीठ लावायचं, की पटकन म्हणजे कसं की चिटकलं की लगेच पुरण पण बाहेर येते ना, त्याच्यासाठी. आता हे बघू शकता मी किती छान लाटून घेतलेली आहे. आता मी हे तवा ठेवलेला आहे. तर मी याच्यावर अगोदर तेल छान पसरून छान व्यवस्थित करणार आहे. आणि हे पोळी आपल्याला आणि गरम करू द्यायचं तेल आपल्याला हे मस्त. आणि तर हे असं टाकायचं आहे, ते बघू शकता तुम्ही, व्यवस्थित होती पुरणाची पोळी. आता मस्त आपल्याला छान शेकू द्यायचं व्यवस्थित. काहीच होत नाही पुरणपोळीला. आपण जितकं घाबरतो पुरणपोळी कशी होते काय होते, फक्त प्रोसिजर आहे तेच फॉलो करा तुम्ही, खूप छान होते आणि खायला पण खूप खमंग आणि टेस्टीसुद्धा लागते. हे नक्की ट्राय करा तुम्ही. तर मस्त बघू शकता तुम्ही हे कशी फुगायली आपली पोळी. मी गॅस मीडियम केला होता, तर आता मी वाढवलेला आहे. तुम्हाला जितकी मोठी बनवायची मोठी पण होते, छोटी बनवायची तर छोटी पण होते, असं काही नाही पुरणपोळीचं फुटते म्हणून, फक्त आपल्यावर आहे टेक्निक कशी वापरायची ती आहे, बाकी काही नाही. आता मी तुम्हाला थोडीशी याच्यावर मोठीसुद्धा दाखवणार आहे पुरणपोळी करून, ही पण बघा. आता मी थोडीशी मोठी बनवलेली आहे. आता पुरणपोळी बघू, पहिली स्टार्टिंगचीच आहे माझी, कशी फुगायली ते पण तुम्हाला मी दाखवले. हे बघा छान फुगायली का नाही, मस्त फुगते पुरणपोळी. आणि मी उलथणंसुद्धा वापरलं नाही, हातानेच तुम्हाला दाखवायले. हे बघा फक्त पीठ आणि पुरणाचं व्यवस्थित जर असलं ना तर काही प्रॉब्लेम होत नाही, फुटतसुद्धा नाहीत पोळ्या, मस्त होते. आता हे बघू शकता तुम्ही किती छान व्यवस्थित झालेली आहे पुरणपोळी. आता मस्त आपल्याला छान भाजायचे आहेत व्यवस्थित. हे बघा आता पुरणपोळी मी दोन्ही साईडकडून व्यवस्थित भाजून घ्यायच्यात, पोटसुद्धा बिघडत नाही आणि व्यवस्थित आहे.
ही झाली आपली तेलाची पोळी. आता मी तुम्हाला एक मोठीसुद्धा पुरणपोळी केलेली आहे. आता ही कुठं फुटली का? कुठंच नाही. ती छोटी केली, आता ही मोठी तुम्हाला दाखवणार आहे. बघा, आता मी याला मस्त छान शेकून घेतलेलं आहे दोन्हीकडून बी छान आणि कमी गॅसवर व्यवस्थित. आता याच्यावर मला तूप टाकायचं आहे. तर मी हे आता तुम्हाला साधं तेलाची दाखवली, आता तुपाची मी पोळी. आता हे बघू शकता मी, हे घरचं तूप आहे. मी व्हिडिओसुद्धा तुम्हाला टाकलेला आहे घरच्या तुपाचा. तर हे तुम्ही नक्की ट्राय करा आणि बघा की पुरणपोळी कशी फुगलेली आहे. हे बघा, फुगली तरी पण पुरणपोळी बिलकुल कुठेच काहीच नाही झालं आणि छान फुगलेली आहे. तर या पद्धतीनं तुम्ही पुरणपोळी अशीच बनवा, काहीच होत नाही. फक्त आपल्याला काय करायचं, दोनच एक तर थंड करायचं आहे पुरण आणि पुरणपोळीचं, आणि व्यवस्थित थंड करून ठेवल्यानंतर पिठाचंच अंदाजा, बाकी काहीच नाही. आता हे बघू शकता तुम्ही पुरणपोळी मी किती छान व्यवस्थित फुगलेलीसुद्धा आहे. आता हे बघा, झाली ना, मी तुमच्या देखतच पलटायले, ते पण हाताने, काहीच त्याला हे नाही, बेलना नाही, काही नाही. हे बघा व्यवस्थित. आता हे आपलं तुपाची पुरणपोळी झाली ना. अशाच पद्धतीनं पोळ्या बनवा.